हा मग वाल्मिकड जे आहे ते यांना आता केरून बीड कोर्टामध्ये त्यांची सुनावणी जी आहे ती आहे सुरक्षेच्या कारण असतो हा निर्णय आहे ते कोर्टाने घेतला लोकांचे घर उद्ध्वस्त करायचे बायाचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा इकडं लोकांचे लेकरांची किती दशा झाली असेल किती वेदना होत आणि ह्या बघायचं नाही मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलन करताय त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय सोडून द्या म्हणताय एवढी माया यांनी कोणासाठी जमवली ह्या सरमाडानी का करमाडानी कोणी येऊ हे कशासाठी येऊ आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहे यांच्यावरती मोका आणि तीनशे दोन लावा लावलाय त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे याच्यात कोणी सुट्टा कामा नाही आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पाळालं यांना सुद्धा स आरोपी केला पाहिजे हे कोणाच्या घरी राहिले यांना डिझेल कोणी दिले यांना पैसे कोणी दिले यांना घर कुणी दिले हे राहायची व्यवस्था कोणी केली खंडणी महागायला कोणी पाठवलं खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी शंभर दीडशे जण टोळी लई मोठी नाही कोपऱ्याला एका परळीच्या हे सगळे सारोपी करणं गरजेचे यांची सगळ्यांची नार्कोटेस्ट होणं सुद्धा गरजेचं कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्कोटेस्ट होणं गरजेचं म्हणजे पुरावे नष्ट झालेत केले यांनी त्याच्यात सिद्ध होईल नार्कोटेस्ट मध्ये फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना आणि जातीवाद पसरवणारी जाती तेढ निर्माण करणारी हिचा समूह नाही नाटक आता करायला पाहिजे यांना आता सुट्टी देता कामान नसता तुम्ही असं करायचा मोका लावला तीनशे दोन लावली आणि तपास केला चार मध्ये म्हणायचं चा। सापडच नाही नामकं झालं ते नाटकं नाही शिकवायचं बरं परळीतल्या पर एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन मध्ये उभा कराय हो आम्ही सुद्धा सळो की पोळ करू शकतो त्यामुळं मध्ये कोणी कोणाला फोन केलेत खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे यांचे शिड्या काढणं सगळ्यांचे गरजेचं आहे यांचा नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे यांची मुला हिजा कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाहीत ही पण एक आशा आहे कारण त्या योगी आदित्यनाथ साहेबासारखा व्हायला पाहिजे बुलडोजर हा यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली सरकारला डाग लावायला लागली त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले यांची एवढी जिल्ह्यात पथ होती समाजाची त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पद घातली खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं दहशत माजवणाऱ्या केली फक्त दहशत पसरवते जातीवाद लोकांचा अपमान करणं घरं बळकिणं प्लॉट बळकिन सरकारी योजना खाणं चोऱ्या करणं दरोडे टाकणं छेडछाडी करणं म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं छेडछाड माणूस म्हणून बसतो यांना पाहिजे ते देतो हे सिस्टम आहे त्यांच्या ह्या सगळ्या थांबल्या पाहिजेत म्हणून यांना सगळ्यांना आता फासावर जाऊ दे फासा एक सुटता कामाने एक सुटला मुख्यमंत्री साहेब तुमच्या नावाला डाग लागला म्हणून समजायचं राज्यात बंद पाडणार आणि